पारगाव तर्फे आळे येथे बिबट्याच्या हल्ल्यात ऊसतोड कामगारांचा मुलगा ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. अवघ्या एक महिन्यापूर्वी याच परिसरात अशाच प्रकारची घटना घडलेली असताना पुन्हा बिबट्याच्या हल्ल्याने एका निरपराध मुलाचा बळी गेला आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण पसरले असून पालकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. वारंवार होणाऱ्या बिबट्याच्या हल्ल्यांमुळे वनविभागाने तातडीने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. परिसरात गस्त वाढवणे आणि पिंजरे लावण्याची मागणी होत आहे.
लागतं, शिरूरला 100 मीटर करू शकतो ना तो. आणि त्यावेळेस काय केलं वन विभागाने, शिरूरमध्ये घटना घडली म्हणून आहे ना इकडे सगळे पिंजरे तिकडे नेऊन टाकले. आणि या विषय खाडे साहेबांशी बोललो होतो, कांबळे साहेबांशी बोललो होतो, वनमंत्री आले ना त्याच दिवशी चर्चा झाली होती की बुवा ठीक आहे ना शिरूरमध्ये झाले, पण आम्ही इकडं दाखवलं पट्टी मारली, पट्टी मारली.
ज्यांचं बघून झालं चला ते बाहेर, गर्दी करू नका. ज्यांचं बघून झालं ते बाहेर चला, चला भाऊ, चला बाहेर. ज्यांचं बघून झालं ते बाहेर चला, चला.